आणि आता बातमी आहे दिनेश शर्मा यांच्या संदर्भात. दिनेश शर्मा राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. भाजपा महाराष्ट्र प्रभारी आणि खासदार डॉक्टर दिनेश शर्मा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबतही संवाद साधणार आहेत. तर येत्या आठवड्यात ही भेट घेणार असल्याची माहिती मिळतेय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत संवादही साधणार आहेत. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि सर्वच राजकीय पक्षांकडून भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. प्रभारी असलेले दिनेश शर्मा वीस मे पर्यंत महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. महायुतीच्या प्रत्येक उमेदवारासोबत ते संवाद साधण्यास सुरुवात करतायत. तर राज ठाकरे महायुतीसोबत युती करणार असल्याच्या चर्चा तर रंगू लागल्याच होत्या आणि आता दिनेश शर्मा त्यांच्या भेटीस जाणार असल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना आणखीनच उधाण आलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, दिनेश शर्मा राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. एकीकडे राज ठाकरे महायुतीसोबत युती करणार असल्याच्या चर्चा होत्या, त्यांना मनसेकडून महायुतीला त्यांची ऑफरही आली होती आणि त्यावर अद्यापही कोणताच निर्णय झालेला नाहीये. आणि दुसरीकडे दिनेश शर्मा राज ठाकरेंची भेट घेणार आहेत, तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, महाराष्ट्र प्रभारी दिनेश शर्मा हे मुंबई दौऱ्यावर आहेत. वीस तारखेपर्यंत त्यांचा मुंबई दौरा आहे. या दरम्यान ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार उपमुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. राज ठाकरे यांची अद्याप युती अस्पष्ट असल्या असली तरी राज ठाकरे आज ह्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती जे पक्ष एकत्र येतात त्यांची भेट घेणार असल्यामुळे दिनेश शर्मा यांची भेट ही येत्या या आठवड्यात होणार आहे ही माहिती मिळते. आणि दरम्यान एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यांची भेट घेणार आहेत.
जी महेंद्र जोईल, राज ठाकरे यांच्या भेटीदरम्यान दिनेश शर्मा काय चर्चा करणार असल्याची माहिती मिळते? आणि दुसरं म्हणजे लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, तीन जागा मनसेकडून मागण्यात आलेल्या आहेत, प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे महायुती समोर, तर या संदर्भात ताजा तपशील.
राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी अमित शहांशी जी मागच्या आठवड्यात भेट घेतली होती त्या भेटीत त्यांनी जो प्रस्ताव दिला होता तो प्रस्ताव नाकारला होता. त्यानंतर पुढे युती अजून चर्चा त्यांची बोलणी चालू असेल त्या तरी पण ही जी भेट आहे ती हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती जे पक्ष एकत्र आहेत त्यांची भेट घेण्यासाठी दिनेश शर्मा हे मुंबईत वीस तारखेपर्यंत असणार आहेत आणि त्याच दरम्यान राज ठाकरेंची भेट होणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.